नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष 17 सप्टेंबर जागतिक दिन. 17 सप्टेंबर जागतिक रुग्ण सुरक्षा दिवस. 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती दिवस. चला तर मग पाहूया आजच्या घटना, जन्म, मृत्यू त्यापैकी महत्त्वाच्या घटना. 17 सप्टेंबर 1630 बोस्टन शहराची स्थापना झाली. 17 सप्टेंबर 1914 अँड्रू फिशर तिसऱ्यांदा ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान झाले. 17 सप्टेंबर 1948 हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले. 17 सप्टेंबर 1957 मलेशिया संयुक्त राष्ट्रात सामील झाला. 17 सप्टेंबर 1965 चाविंडाची लढाई भारत आणि पाकिस्तान यांच्यात झाली. 17 सप्टेंबर 1974 बांगलादेश, ग्रेनाडा आणि गिनी बिसाऊ संयुक्त राष्ट्रामध्ये सामील झाले. 17 सप्टेंबर 1976 नासाने स्पेस शटल एंटरप्राइजेसचे अनावरण केले. 17 सप्टेंबर 1983 व्हेनेसा विल्यम पहिली कृष्णवर्णीय मिस अमेरिका बनली. 17 सप्टेंबर 1988 24व्या ऑलिम्पिक खेळांना दक्षिण कोरियाच्या सेऊलमध्ये सुरुवात झाली. 17 सप्टेंबर 1991 संगणक कार्यरत प्रणाली लिनक्स कर्नलची पहिली आवृत्ती इंटरनेटवर प्रसिद्ध झाली. 17 सप्टेंबर 2001 11 सप्टेंबरच्या दहशतवादी हल्ल्यानंतर न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज पुन्हा सुरू झाले. 17 सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. 17 सप्टेंबर 1891 मार्थिनस वेसेल प्रेतोरियस दक्षिण आफ्रिकन गणराज्याचे पहिले अध्यक्ष यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 19 मे 1909. 17 सप्टेंबर 1889 E. V. Ramaswamy स्वातंत्र्यसैनिक, समाजसुधारक आणि द्रविड चळवळीचे प्रणेते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 24 डिसेंबर 1973. 17 सप्टेंबर 1882 अवंतिकाबाई गोखले महात्मा गांधींच्या शिष्या, चरित्रकार, परिचारिका व हिंदी महिला समाजच्या संस्थापिका यांचा जन्म.
17 सप्टेंबर 1885 केशव सीताराम ठाकरे, पत्रकार, समाजसुधारक, लेखक, वक्ते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 20 नोव्हेंबर 1973. 17 सप्टेंबर 1900 जे विलार्ड मेरियार्ड, मेरियार्ड कॉर्पोरेशनचे संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 13 ऑगस्ट 1985. 17 सप्टेंबर 1906 ज्युनियर जयवर्धने, श्रीलंकेचे दुसरे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 1 November 1996. 17 September 1914 Thomas J Bata, Bata shoe कंपनीचे संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 1 सप्टेंबर 2008. 17 सप्टेंबर 1915 मकबूल फिदा हुसेन, चित्रकार व दिग्दर्शक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 9 जून 2011. 17 सप्टेंबर 1922 अँगोलानी नट्टो, अँगोलाचे पहिले राष्ट्रपती यांचा जन्म. तर त्यांचा 17 सप्टेंबर 1929 अनंत पै, अमरचित्रकथाचे जनक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 24 फेब्रुवारी 2011. 17 सप्टेंबर 1930 लालगुडी जयरामन, व्हायोलिनवादक, संगीतकार, गायक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 22 एप्रिल 2013. 17 सप्टेंबर 1932 इंद्रजित सिंग, भारतीय इंग्लिश पत्रकार यांचा जन्म. 17 सप्टेंबर 1937 सीताकांत महापात्र, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, ओडिया कवी यांचा जन्म. 17 सप्टेंबर 1938 दिलीप पुरुषोत्तम चित्रे, लेखक, कवी आणि टीकाकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 10 डिसेंबर 2009. 17 सप्टेंबर 1939 रवींद्र सदाशिव भट, गीतकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 22 नोव्हेंबर 2008. 17 सप्टेंबर 1945 भक्तिचारू स्वामी, भारतीय धार्मिक गुरु यांचा जन्म. 17 सप्टेंबर 1950 नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान यांचा जन्म. 17 सप्टेंबर 1951 डॉक्टर राणी बंग, समाजसेविका यांचा जन्म. 17 सप्टेंबर 1986 रविचंद्रन अश्विन, भारतीय क्रिकेटपटू यांचा जन्म.
17 सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. 17 सप्टेंबर 1877 हेनरी फॉक्स टॉलबॉट छायाचित्रण कलेचा पाया घालणारे यांचे निधन. तर त्यांचा जन्म 11 February 1800. 17 September 1936 Henri Louis Le Chatelier French रसायनशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म 8 October 1950. 17 September 1994 Vitas Gerulaitis American lawn टेनिसपटू यांचे निधन. तर त्यांचा जन्म 26 जुलै 1954. 17 सप्टेंबर 1999 हसरत जयपुरी हिंदी चित्रपट गीतकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 एप्रिल 1922. 17 सप्टेंबर 2002 वसंत बापट कवी, वक्ते, कलावंत, संपादक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 25 जुलै 1922. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही पहिल्यांदाच यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ असेच तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.